पहिल्या फेजमधल्या निवडणुकीमध्ये मतदान कमी झालं आहे. मी सर्व तमाम शाहू फुले आंबेडकरी मतदाराला आवाहन करतो आहे, संविधान वाचवायचं आहे, स्वतःला सत्तेचा सहभाग घेऊन घ्यायचा आहे, निवडून येणं हे महत्त्वाचं आहे. जो सवर्ण समाज होता, BJPला मतदान करत होता, त्याची निराशा झाली आणि म्हणून तो मतदान करत नाही. त्याचं अनुकरण फुले शाहू आंबेडकरी मतदानाने करता कामा नये. संविधान वाचवायचं आहे, आपले उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि म्हणून आपण 100% मतदान करावं आणि वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांच्या बाजूने मतदान आपण कराल ही अपेक्षा मी बाळगतो. जय भीम.